नमस्कार, News24 Maharashtra तुमचे स्वागत. मी गणेश शिंदे आपल्यासोबत. पिंपळे गुरवमधील भाजप कार्यालयात अटल विश्वकर्मा सन्मान योजनेचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला गुजरातचे आमदार तथा माजी मंत्री जयद्रथ सिंह परमार, माजी आमदार महेश रावत, राकेश शाह आदी मोठे पदाधिकारी उपस्थित होते. अटल विश्वकर्मा सन्मान योजनेअंतर्गत 2153 बांधकाम कामगारांना सुरक्षा संच व भांडी संचाचे वाटप करण्यात आले. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याची जबाबदारी आमची. लोकनेते स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या जनसेवेचा वसा आणि वारसा अविरतपणे चालवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांनी केले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या विचारातून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत केंद्र शासन असो, राज्य शासन असो अथवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, या सर्वांच्या कल्याणकारी योजना पोहोचवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. भविष्यात आम्ही या घरेलू कामगार, सफाई कामगार, वाहन चालक यांना एक विशेष प्रशिक्षण देणार आहोत. हे संपूर्ण प्रशिक्षण विनामूल्य आम्ही देणार आहोत, असे शंकर जगताप यांनी सांगितले. शंकर जगताप यांनी मार्गदर्शन करत असताना म्हणाले, यापूर्वी लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या माध्यमातून शहरातील असंघटित कामगार, कष्टकरी वर्ग, घरेलू कामगार यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी विमा योजना, साहित्य वाटप तसेच आरोग्य सुविधा पुरवण्यासंदर्भात उपक्रम राबविण्यात आले होते. लक्ष्मण भाऊ नंतर हा उपक्रम यापुढेही अखंडपणे सुरू ठेवण्याची जबाबदारी आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण पुन्हा भेटूया. तुम्ही पाहत राहा News24 Maharashtra.